ठाण्यातील वाढत्या भ्रष्टाचाराविरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष मनसे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने मोर्चा काढण्यात येणार आहे शिवसेना खासदार नरेश मस्के यांनी प्रतिक्रिया व्यक्त करत माजी खासदार राजन विचारांवरती टीका केली या निमित्ताने शिवसेनेचे दिवंगत ठाणे जिल्हा प्रमुख आनंद दिघे यांनी उघड केलेला नंदलाल समिती अहवाल पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आला आहे शिवसेनेचे खासदार नरेश मस्के यांनी आंदोलनावरती थेट निशाणा साधला आहे ज्यांना आनंद दिघे यांनी अधिकृतपणे भ्रष्टाचारी ठरवलं तेच आज भ्रष्टाचाराविरोधी मोर्चा काढतायत हे जगातील आठवं आश्चर्य आहे दिघे यांनी जेव्हा नगरसेवक आणि अधिकाऱ्यांच्या भ्रष्टाचारावरती बोट ठेवलं तेव्हा त्यांचा शिष्य म्हणणारे लोक आज उलट नाट्य करत आहेत असं मस्के म्हणाले दिघे साहेबांची आठवण आणि आरोपांचा इतिहास धर्मवीर आनंद दिघे यांनी आपल्या काळात ठाणे महापालिकेतील भ्रष्टाचार उघड करत एक्केचाळीस टक्के कमिशन घेतले जात असल्याचा आरोप केला होता त्याच पार्श्वभूमीवरती तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर जोशी यांनी नंदलाल समिती नेमली होती समितीच्या अहवालात काही नगरसेवक आणि अधिकाऱ्यांवरती गंभीर आर्थिक अनियमिततेचे उल्लेख केले होते त्यात राजन विचारे यांचं देखील नाव होतं त्यांनीच दोन त्यानेच दोन हजार त्याने सात साली ठाणे महापालिकेमध्ये हा अहवालावरती दप्तरी दाखल केला असा आरोप मस्के यांनी केला आहे दिघे साहेब खोटं बोललेत का दिघे यांनी ज्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे ठोस आरोप केले तेच आज भ्रष्टाचार विरोधी मोर्चाचे नेते बनले आहेत जर आनंद दिघे यांनी आपले आरोप खोटे असतील तर विचारे यांच्यासोबत असलेल्या केदार दिगे यांनी त्यांचं उत्तर द्यावं आनंद दिगे हे खोटे होते का हे त्यांनी स्पष्ट करावं ज्यांच्यावर नंदलाल समितीने आरोप केले तेच आज सत्ताधाऱ्यांवरती बोट ठेवतात हे चुकीचं आहे भ्रष्टाचार विरोधात मोर्चा काढण्याआधी त्यांनी आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे असं मस्के यांनी म्हटलं आहे भ्रष्टाचाराच्या विरुद्ध कडक मोर्चा आहे का कडक आणि भडक कोण विचारे माझ्याकडे आता एक ठराव आहे नंदलाल समितीच्या अहवालानुसार कारवाई करण्याबाबत ठाणे महानगरपालिकेचे ते आमचे राजेंद्रन साहेब न्यायालयात दोषारोप मला माहितीये सर एक शहाण्णव साली धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी या महानगरपालिकेमध्ये एक्केचाळीस टक्के भ्रष्टाचार आहे असा आरोप केला होता त्यावेळी मुख्यमंत्री मनोहर जोशी होते शिवसेना भाजपा युतीचं सरकार होतं आणि त्यावेळी नंदलाल समिती नेमली गेली आणि त्या नंदलाल समितीमध्ये जो काही जे चौकशी केली दिघे साहेबांनी आरोप केले की त्यामध्ये अधिकृतपणे राजन विचारे यांच्यावरती दोषारोप ठेवलेले आहेत की ज्याच्यावर शिवसेनेची सत्ता असताना शिवसेनेचा मुख्यमंत्री असताना धर्मेंद्र आनंद दिघे साहेबांनी आरोप करून जो अधिकृत सरकारी दप्तारी भ्रष्टाचारी ठरलेला आहे तो माणूस आज भ्रष्टाचाराच्या विरुद्ध मोर्चा काढतोय हे जगातला आठवा आश्चर्य आहे सो चुळे खाके दिल्ली हचकोचली अशी परिस्थिती राजन विचारेंची झालेली आहे हे पुढे आहेत मायकड सगळे नंदेलाल समितीचा अहवाल महानगरपालिकेमध्ये दोन हजार सात ला ठराव येतो आणि तो ठराव आम्ही दप्तरी दाखल करतो म्हणजे स्वतः भ्रष्टाचारी आहे आणि तो त्याला पुढे चालवायचं की नाही ते स्वतःच ठरवणार त्याच्यामुळे राजन विचारे यांनी इतरांवर भ्रष्टाचाराचे आरोप करताना आपण काय आहोत आपल्याला अधिकृतपणे दिघे साहेबांनी आरोप केले समिती नेमण्यात आपण भ्रष्टाचारी ठरलेला आहात त्या नंदनाल समितीमध्ये आणि जर हे खोट असेल दिघे साहेबांनी खोटे आरोप केले असतील तर बाजूच्या केदार दिगेंना विचार मोर्चामध्ये की साहेब खोटं बोलले का दिघे साहेबांनी खोटे आरोप केले का त्याचं उत्तर केदार दिगे देतील दिघे साहेबांचा वारसा सांगतात <laughs> ज्या व्यक्तीवर दिगे साहेबांनी आरोप करून जी समिती नेमली त्याच्यावरती एक्केचाळीस टक्के कमीने एक्केचाळीस टक्के कमिशन घेतलं जातं म्हणून दोषारोप ठेवलेले आहेत त्या व्यक्तीने भ्रष्टाचाराच्या विरुद्ध बोलणं हे जगातलं आठवं आश्चर्य आहे मी भ्रष्टाचार या विषयावरती मी तुम्हाला सांगतोय की ज्यांनी जे दुसऱ्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करतायत आपण भ्रष्टाचारी म्हणून दिगे साहेबांनी आरोप केलेले आहेत एकेचाळीस टक्के भ्रष्टाचार करत होतात म्हणून खोटं असेल तर केदार दिघेने उत्तर द्यावं की साहेब खोटं बोलले होते का हा प्रश्न आज त्यांना विचारा